हाय हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने मोकल नाली आणि त्याला नाली भातही असे म्हणतात. तर चला बघूया त्याची रेसिपी, कंटिन्यू राहा. तर मी साधारणतः पाच तास तांदूळ भिजून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बघा, त्याचं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता तव्यावर भाज भाजायला सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ते लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आता अर्धे
तर आपल्याला तांदूळ बघा असे अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचे आहेत. आपल्याला असंच सारखं आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण की जर आपण केलं नाही तर तांदूळ जास्त जळण्याची शक्यता आहे. तर
शकतो. तर तुम्हीही ट्राय करा नक्की. तुम्हाला जर मोकल आवडत असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचा मोकल कशा पद्धतीने झालेला आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागतं हे पुढे आपण रेसिपीमध्ये बघूयाच. तर मी साधारणतः पाव किलो गूळ घेतलेला आहे, काजू बदाम घेतलेले आहेत, साधारणतः एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, ते मिक्सरमध्ये वाटलेलं आहे बघा मी. आणि आता पुढे बघूया रेसिपीमध्ये, रेसिपीला स्टार्ट करूया. तर मी दोन चम्मच घी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण गूळ टाकणार आहोत. साधारणतः पाव किलो घेतलेला आहे गूळ. तर हे बघा, आपल्याला आता त्याच्यामध्ये एक तांब्या भरून मी पाणीही घेतलेलं आहे, ते आपल्याला आता उकळून घ्यायचं आहे. एक उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि जायफळही त्याच्यासोबत घालायचं आहे आणि चवीनुसार मीठही टाकायचं आहे. सोबतच आपल्याला हे सर्व टाकायचं आहे. हे बघा, जायफळ घेतलेलं आहे, त्याच त्याची मी पे पावडर बनवून घेतलेला आहे, साधारणतः एक चिमूटभर. तर आता आपण त्याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. हे बघा, आपलं झालेलं आहे, उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण वेलची पूड घालूया, एक चम्मच वेलची पूड, जायफळही त्यासोबत घालायचं आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठ. मीठ टाकताना शूट झालेले नाही, त्यासाठी क्षमा असावी. आता हे नारळ घेतलेला आहे आपण, हे हे पण आपल्याला उकळी येईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. एकजीव झाला पाहिजे, गुळ गुळा गुळाच्या पाण्यामध्ये एकजीव झाला पाहिजे. आता हे बघा, आपले उकळी आलेले आहे. त्या आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चम्मच हळद घालायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मोकळ आपल्याला तयार करायचा आहे. आता आपल्याला जो आपण भात जे तांदूळ आहेत ते आपण मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. हे बघा, मिक्स करायचे आहेत. अशा पद्धतीने आपला मोकल तयार होत आहे.
हे बघा, ह्या पद्धतीने अशा पारंपरिक पद्धतीने मोकल तयार केला जातो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कमेंट करा. हे बघा, मी आता वरून काजू काजू आणि बदाम रोस्ट करून घेतलेले आहेत, ते पण आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपला मोकल तयार होत आहे. हे बघा, त्या त्याच्यानंतर आपल्याला दीड तांब्या भरून पाणी घालायचं आहे. साधारणतः आपल्या दीड इंच आपल्याला पाणी घालायचं आहे. हे बघा, पाणी घालून झालेलं आहे आणि शिजताना आपल्याला शिजताना आपल्याला फ्लेमवरती तवा ठेवायचा आहे, जेणेकरून जेणेकरून आपला नारळी भात जळणार नाहीये. आणि अशा पद्धतीने आपल्याला चेक करायचं आहे आपला नारळी भात झाला आहे की नाही. हे बघा, आपला नारळी भात तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमचा नारळी भात कसा झालेला, मोकल कसा झालेला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सब सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद, आभारी आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.